शासकीय योजना सर्वसामान्यांपर्यंत पोहोचतच नाहीत याचं जिवंत उदाहरण वांगणी येथे आयोजित ज्येष्ठ व दिव्यांग व्यक्तींसाठी मोफत साहित्य वाटप मूल्यमापन शिबिराच्या वेळी पाहायला मिळालं. आज दिनांक 31 जुलै 2025 रोजी वांगणी येथील ज्ञानेश्वर मंगल कार्यालय येथे स्वयं पुनर्वसन केंद्र ठाणे यांच्या माध्यमातून जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राच्या मार्फत ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग व्यक्तींसाठी मोफत साहित्य वाटपासाठी मूल्यमापन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराची कोणतीही माहिती परिसरातील दिव्यांग व्यक्तींपर्यंत पोहोचलीच नसल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. ज्येष्ठ नागरिकांनी दिव्यांग व्यक्तींसाठी आयोजित या शिबिराची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही प्रशासकीय यंत्रणेची असतानाही ही माहिती पोहोचवण्याची जबाबदारी झटकल्याचं पाहायला मिळतंय. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र ठाणे यांच्यामार्फत या शिबिराचे आयोजन आणि नियोजनाची जबाबदारी देण्यासाठी सहकार्य करावे असे पत्र गटविकास अधिकारी अंबरनाथ यांना 21 जुलै 2025 रोजी देण्यात आले होते. त्यामुळे परिसरातील ग्रामपंचायतींना कळवण्याची जबाबदारी गटविकास अधिकाऱ्यांची होती असंच म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. मात्र गटविकास अधिकारी कार्यालयाकडून केवळ वांगणी ग्रामपंचायत आणि डोणे ग्रामपंचायतला पत्रव्यवहार करण्यात आलाय, तर शेजारील गोरेगाव, कासगाव, ढवळे कुडसावरे, काराव या ग्रामपंचायतींना कोणतीही खबर नाही. जिल्हा पुनर्वसन केंद्राकडून पाठवण्यात आलेल्या पत्रात ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग व्यक्तींना शिबिरास्थळी पोहोचवण्यासाठी ने आण करण्याची सोय करण्याची जबाबदारी गटविकास अधिकाऱ्यांना देण्यात आली होती. मात्र गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयाकडून ग्रामपंचायतला पत्र व्यवहारच झाला नसल्याने प्रशासकीय कामाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. याबाबत अंबरनाथ पंचायत समितीचे गटविकास अधिकारी पंडित राठोड यांच्याशी फोनवरून संपर्क केला असता आपण ग्रामपंचायतींना माहिती दिल्याचं त्यांनी म्हटलंय. प्रत्यक्षात मात्र काही ग्रामपंचायतींना पत्रव्यवहार झालाच नसल्याचं उघड झालंय. ग्रामपंचायत डोणे यांना पत्रव्यवहार झाला असल्याचे ग्रामविकास अधिकारी श्रीमती बोंबे यांनी सांगितलं. मात्र ग्रामपंचायतकडून कोणतीही कार्यवाही करण्यात आली नाही. तसेच ढवळे कुडसावरे ग्रामपंचायतला पत्रव्यवहार झालाच नसल्याचं तेथील ग्रामविकास अधिकारी नयन शिंदे यांनी सांगितलं. काराव ग्रामपंचायतकडे सुद्धा कोणतीही माहिती प्राप्त नसल्याचं ग्रामविकास अधिकारी माने यांनी सांगितलं. दरम्यान ज्ञानेश्वर मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित या मूल्यमापन शिबिराच्या व्यवस्थेसाठी ग्रामपंचायत वांगणीने सहकार्य करून जवळपास 200 खुर्च्या लावल्या होत्या. मात्र 10 वाजता सुरू झालेल्या या शिबिराच्या वेळी दिव्यांग बांधव दिसलेच नाहीत. दुपारी 2 वाजेपर्यंत केवळ 20 ते 25 दिव्यांग बांधव उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. यावरून प्रशासकीय कारभारात अंबरनाथ तहसील कार्यालयाकडून हलगर्जीपणा केला जात असल्याचं उघड होतंय. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्रामार्फत आलेल्या पत्राची माहिती गटविकास अधिकाऱ्यांनी काही ग्रामपंचायतला दिलीच नाही, तर ज्या ग्रामपंचायतला ही माहिती देण्यात आली त्या ग्रामपंचायतमार्फत दिव्यांग बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवलीच नाही.
त्यामुळे अनेक दिव्यांग बांधव या सुविधांपासून वंचित राहणार आहेत. वांगणी, डोणे, ढवळे कुडसावरे, गोरेगाव, कासगाव, काराव या वांगणी परिसरातील नजीकच्या ग्रामपंचायतींची मिळून एकूण दिव्यांग बांधवांची संख्या ही अंदाजे 600 ते 700 असेल. असं असताना या शिबिराच्या अखेरपर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत केवळ 86 दिव्यांग बांधव आणि ज्येष्ठ नागरिकांची नोंद करण्यात आली आहे. याचाच अर्थ शेकडोहून अधिक दिव्यांग बांधव तसेच ज्येष्ठ नागरिक या सुविधांपासून वंचित राहणार आहेत. यामुळे प्रशासनाच्या हलगर्जीपणाचा फटका दिव्यांग बांधवांना सहन करावा लागणार आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.